पहाटेचे चार वाजलेले आहेत आणि आम्ही निघत आहोत महाराष्ट्रातील काही प्रसिद्ध आणि पवित्र अशा देवस्थानांना भेट देण्यासाठी. तर नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथून प्रवास सुरू करत आम्ही प्रथम देवगड, शनी शिंगणापूर, मढी येथील कानिफनाथ, मच्छिंद्रनाथ आणि श्री वृद्धेश्वर मंदिर, त्यानंतर मोहटादेवी, तुळजापूर आणि अक्कलकोट असे दर्शन घेतले. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री क्षेत्र देवगड याबद्दल माहिती सांगणार आहे. चला तर मग पहिले दर्शन घेऊयात श्री दत्तप्रभूंचे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि संतांच्या वास्तव्याने पावन झालेल्या येथील विविध पुण्यपावन तीर्थक्षेत्रांमध्ये नेवासाजवळील श्री दत्त देवस्थान देवगड हे अग्रगण्य देवस्थान आहे. प्रवरा नदीच्या काठावर वसलेले श्री क्षेत्र देवगड हे छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यांच्या मध्यावर असलेल्या नेवासा तालुक्यातील आहे. येथे पोहोचण्यासाठी राज्य महामार्ग हा सोपा आहेच, पण तरी देवगडला आपण विविध मार्गांनी येऊ शकता, जसे विमानसेवा. छत्रपती संभाजीनगर विमानतळ हे त्रेपन्न किलोमीटर अंतरावर आहे. बसने येणार असाल तर छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावर देवगड फाटापर्यंत तुम्ही बसने येऊ शकता आणि तेथून केवळ पाच किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र देवगड आहे. रेल्वेने येणार असाल तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, श्रीरामपूर आणि शिर्डी या ठिकाणांपर्यंत रेल्वे सेवा उपलब्ध आहे. देवगड परिसरात पाऊल टाकताच एक वेगळीच शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. चारही बाजूंनी हिरवळ, मोकळे वातावरण आणि स्वच्छ हवा मनाला लगेच प्रसन्न करते. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ, नीटनेटका आणि शिस्तबद्ध ठेवलेला असून भक्तांसाठी चालण्यासाठी स्वच्छ रस्ते आणि बसण्यासाठी शांत जागा आहे. मंदिरात प्रवेश करताच दृष्टीस पडणारी स्वच्छता, पावित्र्य जपण्याचा केलेला आटोकाट प्रयत्न आणि संतजनांच्या सहवासाने मंदिर सभागृहाला लाभलेली आध्यात्मिक श्रीमंती या मंदिराच्या आकर्षणाचा महत्त्वाचा भाग आहे. हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या गौमातेचे शिल्पसुद्धा तुम्हाला या सभागृहात साकारलेले दिसेल. तसेच सभागृहाच्या वरच्या बाजूला जर पाहिले तर संत ज्ञानेश्वरांच्या अभंगातील भावपूर्ण ओळी येथे लिहिलेल्या आहेत.
या परिसरातील प्रमुख मंदिर म्हणजे श्री दत्तप्रभूंचे मंदिर. आकर्षक नक्षीकाम, दगडी बांधकाम, संगमरवराचा कल्पक आणि योग्य वापर, चार फूट उंचीचा भव्य सुवर्ण कळस आणि सात्विकतेची प्रचिती देणारी श्री दत्तप्रभूंची लोभस अशी मूर्ती या मंदिराचे खरे वैभव आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला दर्शन रांग आहे आणि येथून तुम्ही मंदिरात प्रवेश करू शकता. त्यानंतर मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूंना दोन मंदिर आहेत. त्यापैकी मंदिराच्या डाव्या बाजूस पंचमुखी श्री सिद्धेश्वरांचे मंदिर आहे. या मंदिरात श्री सिद्धेश्वरांचे, श्री गणेशाचे, श्री कार्तिक स्वामींचे आणि माता पार्वतीचे दर्शन होते. तसेच मंदिराच्या उजव्या बाजूला संत किसनगिरी महाराज यांचे समाधी मंदिर आहे. संत किसनगिरी महाराज कोण? तर श्री किसनगिरी महाराज हे विसाव्या शतकातील एक महान संत होते. त्यांचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे सातला नेवासापासून सुमारे चौदा मैल अंतरावर मुरमे गावी येथे झाला. त्यांनी प्रवरा नदीकाठावर साधना आणि तपश्चर्या केल्याचे सांगितले जाते. एकोणावीसशे सत्तावन्नला त्यांनी श्रीमंत दत्त मंदिर आणि देवगड संस्थान यांची स्थापना केली. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये किसनगिरी महाराज यांनी समाधी घेतली आणि आज त्यांची समाधी मंदिर परिसरात पाहायला मिळते. तसेच महाराजांनी वापरलेल्या वस्तूंचे संग्रहालय सुद्धा तुम्हाला मंदिर परिसरातच पाहायला मिळेल. मंदिराच्या मागील बाजूला हनुमान आणि शनी महाराजांचे सुंदर असे मंदिर आहे. परिसर खूपच मोकळा आणि शांत, एकदम नीरव आहे. याच परिसरात वाहणारी पवित्र प्रवरा नदी देवगडाच्या सौंदर्यात तर अजूनच भर घालते. प्रवरा नदीचे शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य वातावरण मनाला खूप समाधान देणार आहे. याशिवाय या नदीमध्ये तुम्ही अगदी वीस रुपयामध्ये बोटिंगही करू शकता. आम्ही सुद्धा या नदीमध्ये बोटिंगचा छान असा अनुभव घेतला.
आणि नंतर मंदिर परिसरातून बाहेर येऊन आम्ही प्रसाद घेतला. पुढे आम्ही निघालो शनी शिंगणापूर येथे दर्शनासाठी. अशाच प्रकारे शनी शिंगणापूर या देवस्थानाला दिलेली भेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि ती बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.